चरित्र्याच्या संशयावरून पत्नीला ठार करून पतीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना तालुक्यातील कुकुडाणे येथील देशमुख नगरमध्ये बुधवारी सतरा एप्रिल रोजी घडली. गुरुवारी म्हणजेच अठरा एप्रिल रोजी दोघांचेही मृतदेह मूळ गावी म्हणजेच गुजरातमध्ये पाठविण्यात आलेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उंबरठाणा पोलीस दूरक्षेत्र हद्दीतील कुकुडणे पैकी देशमुख नगर सीमावर्ती भागात वैशाली अर्जुन पवार वय पंचवीस आणि अर्जुन श्यामल पवार वय पंचवीस राहणार बिसोनिया, तालुका व्यारा, जिल्हा तापी, गुजरात, हल्ली मुक्काम देशमुख नगर कुकुडणे हे पती पत्नी शेतात राहत होते. चरित्र्याच्या संशयावरून दोघांमध्ये नेहमीच भांडणे होत. बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास पती अर्जुन याने पत्नी वैशाली घरात असताना तिचा गळा दाबून ठार केले. दरम्यान आपल्या हातून गैरकृत्य घडल्याचे लक्षात येताच अर्जुनने वनपट्ट्यातील एका सादड्याच्या झाडाला ओढणी आणि दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती पोलीस पाटील मनोहर चौधरी यांनी पोलिसांना दिली आहे. सोमनाथ कोदे यांच्या तक्रारीवरून मृत संशयित आरोपी पती अर्जुन पवारवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या मागे एकुलता एक सहा वर्षाचा मुलगा आहे. दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलेत. त्यानंतर गुजरातमधील बिसोनिया गावी दोघांवर अंत्यसंस्कार झाले. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील अधिक तपास करीत आहेत. Bureau report, Saprem Marathi.